लहान चिमुकल्यांचा आनंद उत्सवाचा सण म्हणजे तान्हा पोळा. या सणाची चिमुकले बालगोपाल आतुरतेनं वाट पाहत असते. दरवर्षी प्रमाणे यंदाही कोंदेगाव येथे हनुमान मंदिर परिसरामध्ये तान्हा पोळ्यांचं आयोजन करण्यात आलं. यावेळी बालगोपालांनी विविध वेशभूषा परिधान करून नंदीबैल सजवून आपली उपस्थिती मोठ्या प्रमाणात दर्शवली होती. विविध वेशभूषा धारण केलेले बालगोपाल आकर्षक दिसून येत होते. मोठ्या संख्येनं बच्चे कंपनी सजून धजून आपल्या नंदीबैलांसह पोळ्याच्या तोरणात उभी झाली, तेव्हा पोळ्याचा भरभरून आनंद घेत असल्याचा भास त्यांच्या कोमल चेहऱ्यावर झळकत होता. गावातील युवा वर्गाकडून सर्व मुलांना मिठाईचे वाटप करण्यात आले. पोळा फुटल्यानंतर घरी नंदीबैलांची पूजा केल्यानंतर शेजारी व गावात बोजारा मागण्यासाठी बालगोपालांची धूम दिसून आली. चिमुकल्या बालगोपालांकडून आनंद उत्साहात तान्हा पोळा साजरा करण्यात आला. याप्रसंगी चिमुकल्यांची व गावकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थित होते. Garja Maharashtra 24 news करिता सावनेरहून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.